शेवगावचे संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचा पालखी सोहळा आज परळीच्या वेशीवर येऊन थांबला. परळी शहरातील शक्तिकुंज वसाहत येथे संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचा आज मुक्काम आहे. तर उद्या सकाळी थर्मल कॉलनीमधून पालखी सोहळा परळी शहरात दाखल होणार आहे. आज परळीच्या वेशीवर संत गजानन महाराज यांच्या पालखीचे आगमन हो झाले. या पालखीचे आगमन होताच वरुणराजाचेही आगमन झाल्याचा मंगलमय व समाधानाचा योगायोग बघायला मिळाला. दुपारी विसाव्यासाठी संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा परळी तालुक्यातील वडगाव वसाहत येथे काही काळासाठी थांबला. या ठिकाणचा विसावा झाल्यानंतर वडगाव दादाहरी वसाहतीपासून शक्तिकुंज वसाहतीपर्यंत गणगण गणात बोते रामकृष्ण हरीचा गजर करत संत श्रेष्ठ गजानन महाराजांचा पालखी सोहळा शक्तिकुंज वसाहतीमध्ये आला. शक्तिकुंज वसाहतीमधील श्रीराम मंदिरामध्ये संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचे एक दिवसाचा मुक्काम असतो. त्या ठिकाणीही भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. शक्तिकुंज वसाहतीपर्यंत येत असताना गणगण गणात बोतेच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. त्याचबरोबर वडगाव दादाहरी वसाहत ते शक्तिकुंज वसाहत दरम्यान भाविकांनी ठिकठिकाणी संत गजानन महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर काही भाविक पालखीबरोबर चालत शक्तिकुंज वसाहतीपर्यंत आले. संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे परळीच्या वेशीवर आगमन होताच जोरदार पावसालाही सुरुवात झाल्याचं चित्र बघायला मिळालं. पावसामध्ये चिंब भिजत हे वारकरी हरिनामाचा गजर करत परळी शहरात दाखल झाले. परळी शहरातील शक्तिकुंज वसाहत येथे आल्यानंतर शक्तिकुंज वसाहतीच्या वतीने अधिकाऱ्यांनी पालखी सोहळ्याचे जोरदार स्वागत केले. त्याचबरोबर धर्मापुरी फाटा या ठिकाणीही भाविकांनी या पालखीचे दर्शन घेत जोरदार स्वागत केले. अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनेही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांना व विनेकऱ्यांना पुष्पहार घालून परळी शहरात या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे रामेश्वर महाराज कोकाटे यांनी विनेकरी व टाळकऱ्यांचे पूजन करून त्यांचे स्वागत केले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही या पालखी सोहळ्याचे स्वागत केले आहे. आज संतश्रेष्ठ गजानन महाराज यांच्या पालखीचा मुक्काम परळीतील शक्तिकुंज वसाहत येथे असणार आहे. सकाळी शक्तिकुंज वसाहतीमधून हा पालखी सोहळा परळी शहरातील प्रमुख मार्गावरून संत जगमित्र नागा मंदिराकडे येईल. या ठिकाणी एक दिवसाचा मुक्काम या पालखी सोहळ्याचा दरवर्षी असतो. परळी शहरात केवळ संत गजानन महाराज या पालखी सोहळ्याचे दोन मुक्काम पूर्ण वारीमध्ये बघायला मिळतात. परळी शहर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग स्थान आहे. या ठिकाणच्या क्षेत्राचा विशेष असा महिमा आहे. या ठिकाणी हरिहर ऐक्याची भूमी म्हणून परळीला ओळखले जाते. या हरिहर ऐक्य भूमीमध्ये शेगावीचा राणा संत गजानन महाराज हे दोन दिवसासाठी मुक्कामी असतात. संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा परळीत येणार म्हणून भाविकांमध्येही मोठा उत्साह असतो. त्याचबरोबर भाविक भक्तांच्या वतीने या पालखी सोहळ्याचे जोरदार स्वागतही करण्यात येते. दिंडीतील वारकऱ्यांचे पूजन, संत पूजन अशा पद्धतीने परळी शहरातील भाविक या पालखी सोहळ्याचे जोरदार स्वागत दरवर्षीच करतात. यावर्षीही संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याची उत्सुकता भाविकांमध्ये बघायला मिळत अस- मिळत आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा आणि पाऊस हे ठरलेले समीकरण आहे. त्याच अनुषंगाने यावर्षी योगायोग बघायला मिळाला. वडगाव.